नमस्कार, आपण आज बारामती KVK या ठिकाणी आलेलो आहोत. यामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याच्या सेन्सरच्या माध्यमातून ऊस लागवड, तर ते बघण्यासाठी आलो आपण प्लॉट. तर आपण इथं बघू शकतो, 1 मार्चची लागवड आहे. फुटवा एका रोपापासून फुटवा आणि कांडीतलं अंतर म्हणजे 27-28 कांडी आपल्याला जवळपास मिळालेली आहे. म्हणजे 9 महिन्याचा प्लॉट आहे सर. त्यामध्ये बसवलेले सेन्सर्स इथे हे जी रिबीन लावलेली आहे या रिबीनच्यामध्ये सेन्सरचा प्लॉट आहे. त्याच्या बोर्डवरती सगळी माहिती बी आहे, यांच्याबरोबर कुठल्या कुठल्या कंपन्या काम करतात, काय करतात ते सविस्तर सगळी माहिती आहे. लागवडीची डेट आहे, अंतर आहे, व्हरायटी आहे, पीक कोणतं आहे ते आणि क्षेत्र किती आहे ते लिहिलेलं आहे, रोपाची संख्या वगैरे सगळं दिलेलं आहे याच्यावरती. आता इथपर्यंत हे झालं सेन्सर आणि हे इकडचं जे आहे ते विदाऊट सेन्सर. त्या दोन्हीतला फरक बघा. ही जी मी तुम्हाला सरी दाखवतोय ही सरी आहे सेन्सरची समोर आणि आता इकडच्या उजव्या बाजूने जी येते सरी ती विदाऊट सेन्सर आहे. ते हे बघा, इथे दोन्हीतला फरक इथंच आहे. इकडून एकतर आपल्याला फुटवा कमी दिसतोय, जाडी पण कमी दिसते, दुसऱ्या बाजूनं पेरीतलं अंतर कमी दिसते. आणि ज्यांनी सरांनी आम्हाला माहिती दिली त्यांचं म्हणणं आहे की ह्याला खर्च जास्त झालेला आहे. आपल्या ज्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं तीच व्हरायटी तेच बोर्ड इथं लावलेला आहे, जो पलीकडे आपण बघितला. अंतर फुटवा आपलं सगळं समोर आहे. बाकी तसं बघायला गेलं तर सगळ्या व्हरायटी आहेत. आता 16 जानेवारीला लाईव्ह प्रदर्शन आहे इथं बारामती KVKचं, त्या ठिकाणी आपण व्हिजिट करून हे बघू शकतो. आता ही जी समोरची व्हरायटी आहे ही जी आहे 265 आहे. आता ही 265ला 27-28 कांडीपर्यंत गेल्या आपण. या व्हिजिट करा प्रदर्शनमध्ये. धन्यवाद.